बोलो यीशु मसीह की. पुन्हा एकदा प्रभू येशूच्या गौरवासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. किती लोक विश्वास ठेवतात तो परमेश्वर आमच्यामध्ये उपस्थित आहे. बायबल सांगतंय तो नेहमी त्याच्या लोकांमध्ये हजर आहे. म्हणा सगळेजण आमेन. आणि आम्ही कोणाचे लोक आहोत? म्हणा आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचे लोक आहोत. या, डोळे बंद करून आपण प्रार्थना करू. स्वर्गीय पिता, आम्ही सर्व लेकरं मिळून तुला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आम्ही सर्वजण तुझे आभार आणि उपकार मानतो. या दुपारच्या वेळेला तुझ्या चरणाजवळ येऊन तुझी आराधना करतो पिता. अब्बा, तुला आम्ही गौरव देतो. पुन्हा एकदा प्रभू तू आमच्या हृदयाची भेट घे, आमच्या हृदयासंग बोल प्रभू. आणि आज आम्हाला पुन्हा एकदा विश्वासामध्ये दृढ कर, वाढव प्रभू, खंबीर कर, मजबूत कर आम्हाला, बांध प्रभू आम्हाला येशूच्या नावामध्ये. आणि प्रभू तुला आज गौरव मिळणाऱ्या या शेवटच्या दिवसामध्ये साक्ष उभ्या राहू दे अशी आम्ही प्रार्थना करतो. येशूच्या पवित्र नावात ही प्रार्थना मागतो म्हणून एक स्वर्गीय पिता, आमेन. बोलो येशू मसीह की. यावेळेस आपण देवाचं वचन काढूया आणि आज लूककृत शुभवर्तमान कडे आपण जाऊया. लुकाने लिहिलेलं शुभवर्तमान याचा अध्याय क्रमांक दहा कडे आपण जाऊया. आणि आज आपण चांगल्या शमरोनी, चांगला शमरोनी याबद्दल आज आपण मिळून ऐकणार आहोत. येशू मसीह की. बोलो जय मिलकर जय, बोलो जय यीशु की जय, बोलो जय मिलकर जय, बोलो जय यीशु की जय, बोलो जय जय जय.
बोलो जय मिलकर जय, बोलो जय यीशु की जय, बोलो जय मिलकर जय, बोलो जय यीशु की जय, बोलो जय जय जय, बोलो जय जय जय। यीशु मसीह की। काढूया लुकाचं शुभवर्तमान याचा अध्याय क्रमांक दहा. आणि आज आपण चांगल्या शमरोनाचा दृष्टांत याविषयी आज आपण ऐकणार आहोत. फर्स्ट गोष्ट म्हणजे चांगला माणूस म्हणजे काय, कोणी सांगू शकता? यस, मंडळीमधून सांगू शकता. चांगला माणूस म्हणजे काय? दुसरा, चांगला माणूस कसा असतो? बाहेरच्या स्वरूपाकडे आज आपण पाहायचं नाही, कारण आज बाहेरचं स्वरूप पाहायला जातो आणि बाहेरून म्हणतो मनुष्य कसा आहे, एकदम चांगला आहे. बोलण्यातून मनुष्य ओळखला जातो तो चांगला आहे. रेगा रूपाला मनुष्य ओळखला जातो तो चांगला आहे. शारीरिक रूपाने मनुष्य ओळखला जातो तो चांगला आहे. परंतु आज बायबल नुसार चांगला मनुष्य कसा आहे हे तुम्हाला आणि मला शिकण्याची आज गरज आहे. म्हणा शेजाऱ्याला, मला चांगला मनुष्य व्हायचा आहे. म्हणा, मला चांगला मनुष्य बनायचं आहे. आमेन. चांगला मनुष्य कोण असतो? तर जो मनुष्य या भूमीवर देवाचा स्वीकार करतो आणि त्या मनुष्यामध्ये परमेश्वराचे ज्यावेळेस गुणधर्म येत असतात त्यावेळेस तो मनुष्य चांगला मनुष्य बनतो. म्हणा सगळेजण आमेन. चांगला मनुष्य झाल्यानंतर त्या मनुष्याला चांगलं करण्याची इच्छा असते. घरामध्ये असू द्या, कुटुंबामध्ये असू द्या, परिवारामध्ये असू द्या, लेकरामध्ये असू द्या, फॅमिलीमध्ये असू द्या, गावामध्ये असू द्या, मित्रमंडळीमध्ये असू द्या, किंवा जिथं जिथं तो मनुष्य जातो किंवा ती स्त्री जाते, जर ती चांगली आहे, देवानं जर तिला चांगलं बनवलेलं आहे, देवाचा स्वभाव किंवा देवाचं गुण जर तिच्यामध्ये देवानं टाकलेला आहे, तर ती दुसऱ्यांच्या मदतीला धावत असते. म्हणा आमेन. ज्या कोणाला दुसऱ्यांची मदत करण्याची इच्छा होते, काय होती म्हणा इच्छा, दुसऱ्यांची मदत करण्याची इच्छा होणं. आणि इच्छा ही आपल्यापासून नसते. आपल्या मनुष्यामध्ये इच्छा या सगळ्या वाईट आहेत. एक सारखे विचार पण वाईट आहेत. चांगल्या इच्छा आपल्या मनात थोडीफार एखादी येत असत. नव्याण्णव टक्के इच्छा आपल्या मनात सगळ्या वाईट असतात. आपल्या इच्छाच नाही याचं आपण चांगलं करावं, हिचं आपण चांगलं करावं, त्याचं आपण चांगलं करावं, शेजाऱ्याचं आपलं चांगलं करावं, मागच्यांचं चांगलं करावं, पुढच्यांचं चांगलं करावं, आपल्याला वाटतच नाही. का नाही वाटत माहित आहे का? हा, कारण आपल्यामधून काहीतरी बाहेर निघतं आणि ते म्हणजे मीपणा, स्वार्थ, अभिमान, मगरुरी आपल्यामधून दरवेळेस बाहेर निघतं. याचा अर्थ काय होतो? जुना स्वभाव आपल्यामधून उचंबळत असतो. आणि दुष्टाला कधीच असं वाटत नाही की तुम्ही आम्ही चांगला मनुष्य बनावा. बोलण्यातून नाही तर कृतीतून मनुष्य हा चांगला बनावा ही परमेश्वराची इच्छा आहे. म्हणा, माझी इच्छा नाही, देवाची इच्छा माझ्यातून पूर्ण झाली पाहिजे. हा, आमेन. माझ्यातून देवाची इच्छा पूर्ण झाली पाहिजे. म्हणून मला देवाकडे, प्रभूकडे अशी प्रार्थना करायची आहे, मला काय कर, दुसऱ्यांना हेल्प करायचं आहे, मदत करायचं आहे, सहाय्य करायचं आहे, अशी इच्छा माझ्यामध्ये प्रगट कर. जो दुसऱ्यांना मदत करतो त्याला चांगला मनुष्य म्हटलं गेलेलं आहे. म्हणा आमेन. आम्ही चांगलं केव्हा होईल? ज्यावेळेस आम्ही परमेश्वराचा मार्ग आम्ही स्वीकारतो, परमेश्वराच्या मार्गामध्ये आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो, परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये आम्ही राहण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं वचन अनुसरण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
त्यावेळेस आम्ही चांगला मनुष्य दिवसांदिवस बनत चालतो. मग बोलण्याने पण, विचारांनी पण, स्वभावाने पण, चालण्याने पण, सर्व गोष्टीत राहण्या मानाने देखील आम्ही चांगलं चांगला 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 मनुष्य बनू शकतो. म्हणा सगळेजण आमेन. मग आपण दुसऱ्यांना हेल्प करू शकतो, दुसऱ्यांना मदत करू शकतो, दुसऱ्यांना आम्ही सहाय्य करू शकतो. मदतगार बना, दुसऱ्यांना मदत करणारे बना. म्हणा शेजाऱ्या, मदत करणारा बन, दुसऱ्यांना हेल्प सहाय्य करणारा बन, दुसऱ्यांची गरज काय, दुसऱ्यांची गरज करणारा बन, किंवा गरजवंत लोकांना देणारा तू बन. म्हणा सगळ्यांना आमेन. हा, तर तो मनुष्य कसा आहे? चांगला मनुष्य आहे. तिसरी गोष्ट आहे दयाळू बन. म्हणा सगळ्यांना दयाळू बन. म्हणा शेजाऱ्याला दयाळू बन. दयाळू मनुष्य कधी बनतो? ज्यावेळेस त्याला परमेश्वराचं स्वरूप समजून येत. आमच्यामध्ये दया नाहीये, आहे का? कारण मनुष्याचा जो स्वभाव आहे, बायबल सांगतोय हा कपटी स्वभाव आहे. पण एकेकाळी आम्ही दयाळू नव्हतो, परंतु प्रभूने आज त्याचा स्वभाव त्याच्या चरणाजवळ आल्याच्या नंतर वचनाच्या द्वारे आमच्यामध्ये हळूहळू हळूहळू तो टाकलेला आहे. दिवसांदिवस त्याचा स्वभाव आमच्यामध्ये टाकत टाकत आम्ही चाललेलो आहे. आणि जसा जसा देवाचा स्वभाव आमच्यामध्ये येऊ लागला आहे तसं आम्ही एक दुसऱ्यांसंग, शेजाऱ्यांसंग, मागच्यांसंग, पुढच्यांसंग दयाळूपणाने वागायला शिकलो. म्हणा आमेन. जोराने म्हणा आमेन. कसं वागायला शिकलोय? दुसऱ्यांची आम्हाला दया यायला लागली, माया यायला लागली आम्हाला.
किती लोकांना येत? आणि जर तुम्ही प्रभूमध्ये नसता, ख्रिस्तामध्ये तुम्ही जर नसता, तर तुम्हाला आणि मला हा अनुभव आला नसता. येशू मसीह की बोला सगळे, येशू मसीह की. आणि याचा एक मराठीमध्ये चांगला अर्थ जोडलेला आहे. सब मॅरिटन म्हणून हा चांगला अर्थ या शब्दाला जोडला गेलेला आहे. येशू मसीह की. समाजामध्ये राहत असताना, समाजामध्ये आपण जीवन जगत असताना किंवा आपल्या गावामध्ये, खेड्यामध्ये, शहरामध्ये तुम्ही आणि मी राहत असताना तुम्हाला आणि मला परमेश्वर या ठिकाणी सांगत आहे की या समाजामध्ये किंवा या गावामध्ये तुम्हाला आणि मला चांगलं काम करायचं आहे. काय करायचं आहे? म्हणा शेजाऱ्याला, चांगलं काम करायचं आहे. चांगलं काम आम्हाला करायचं आहे. शेजाऱ्याला म्हणा, गावात तू चांगलं काम कर, बाजूवाल्यांसंग तू चांगलं काम कर, शेजाऱ्यांबरोबर चांगलं काम कर. कारण तुम्ही आणि मी एक नागरिक आहोत. कोणाचे नागरिक आहोत तुम्ही? अरे बाप, भारत देशाचे आम्ही नागरिक आहोत. आम्ही भारत देशामध्ये राहत आहोत. भारत माझा, सारे भारतीय, काय शब्द वापरला आहे? बांधव, बंधू आहेत. मग ह्या बंधूंना मदत तुम्हाला आणि मला करायची आहे. बंधूंबरोबर वैर करायचं नाही, बंधूंबरोबर आपल्याला दुश्मनी करायची नाही. आपले सारे कोण आहेत? बांधव आहेत, भाऊ आहेत, सगळ्या बहिणी आहेत. आणि त्यांच्या बरोबर आमचा सलोखा असणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. कारण तुम्ही आणि मी सगळेजण आज प्रभू येशू ख्रिस्ताच्या राज्यामध्ये जीवन जगणारे लोक आहोत. देवाच्या राज्यात तुमचा नवीन, माझा नवीन जन्म झालेला आहे. एकेकाळी तुम्ही प्रेम करणारे नव्हतात, मदत करणारे नव्हतात, दया करणारे नव्हतात, दुसऱ्यांना सहाय्य करणारे नव्हतात. एकेकाळी आपण असं म्हणायचं की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे दुश्मन आहेत, सारे बांधव माझे दुश्मन आहेत. आणि एकेकाळी आम्हाला ख्रिस्त न कळाल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर अशा प्रकारे वागणारे लोक होतो.
बोलो येशू प्रभू की. परंतु ख्रिस्तामध्ये आल्यानंतर त्याच्या वचनाने तुमच्या आणि माझ्या विश्वासाच्या द्वारे तुमचं आणि माझं जीवन बदलून टाकलं आहे. म्हणा सगळेजण आमेन. आणि म्हणून आज आम्ही ज्या गावामध्ये राहतो त्या गावात, त्या शहरामध्ये दुसऱ्यांना आम्ही हेल्प, मदत करण्यासाठी उभे राहतो. आमेन. म्हणा शेजाऱ्यांना, गावातल्या लोकांना मदत करा. ती आत्मिक स्वरूपामध्ये असू द्या, म्हणजे देवाच्या बाबतीत असू द्या, शारीरिकरित्या पण असू द्या आणि जगिकरित्या पण असू द्या. आता कधी कधी तुम्ही आणि मी उदाहरणार्थ पहा, बँकेमध्ये गेलो, आपल्याला लिहिता येतं आणि वाचता येतं, बरोबर आहे का नाही? आपल्याला फॉर्म भरता येतो, पण काही लोक असे आहेत ते अडाणी असतात, ते अंगठा बहादर असतात. मग आपलं कर्तव्य काय आहे? मदत करायची आहे त्यांची. कोणाची मदत करायची आहे? हा, त्या अडाणी लोकांची आम्हाला मदत करायचं आहे. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे? ते म्हणतात, दादा एक काम करा ना, आमचा एवढा फॉर्म भरून द्या ना. तर आपल्याला त्या ठिकाणी गर्व नाही आला पाहिजे, मी शिकलेलो आहे, मला वेळ नाही, मला टाइम नाही. तर तुम्ही आणि मी काय करा? मदत करा. एखादा व्यक्ती जर रस्त्यावरती ऍक्सिडेंट आपल्या डोळ्याच्या समोर झालेला असेल तर तुम्ही आणि मी त्याच्या जवळून निघून जा, असं का नाही? तर तुम्ही आणि मी काय केलं पाहिजे? त्या ऍक्सिडेंट झालेल्या व्यक्तींना तुम्हाला आणि मला उचललं पाहिजे, बाजूला घेतलं पाहिजे, त्याची गाडी उचलली पाहिजे, बाजूला घेतलं पाहिजे, त्याला मदत केली पाहिजे, त्याला सहाय्य केलं पाहिजे. हा एक परमेश्वराचा स्वभाव तुमच्या आणि माझ्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने ओतलेला आहे किंवा टाकलेला आहे. म्हणा येशू प्रभू की. हा, मग तुम्हाला आणि मला आज गावामध्ये राहत असताना देखील त्या गावातील लोकांचं जर परिवर्तन व्हायचं असेल, आमेन, बदल घडवायचा असेल, तर ह्या लोकांना तुम्हाला आणि मला जी मदत करता येईल तेवढी तुम्ही आणि मी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. असंच नाही की त्या ठिकाणी तुम्हाला ख्रिस्त गाजवावा असं नाही. कदाचित तुमच्या मदतीतून तो तुमच्या आणि माझ्या दया दयेच्या स्वभावाकडे पाहू शकतो, प्रीतीच्या स्वभावाकडे पाहू शकतो आणि तो हा विचार करू शकतो किंवा ती विचार करू शकते की या भावाने मला कशी काय मदत केली.
येशू मसीह की. अशी जर आम्ही भारत देशाचे नागरिक आणि गावातले राहणारे जर लोक आहे, जर आम्ही एकमेकांना अशी मदत करत राहिलो, सहाय्य करत राहिलो, त्यांच्यावर दया करत राहिलो, तर परमेश्वराच्या स्वरूपामध्ये त्यांना आपण जे काही मदत करतो, देव तुम्हाला आणि मला एक चांगला मनुष्य त्याच्या नजरेत म्हणतो. म्हणा सगळेजण आमेन. आणि गावातला ज्या माणसाला आम्ही सहाय्य करतो आणि मदत करतो, तो देखील मनुष्य म्हणतो आम्हाला की या मनुष्य खूप चांगला आहे. आपल्याला तो काय करतो? वाह वा, प्रशंसा. तो काय म्हणतो तुम्हाला? चांगली बाई माझ्या मदतीला धावून आली, बरं झालं देवानेच तुला पाठवलं. म्हणा सगळेजण आमेन. तर तुम्हाला आणि मला चांगलं करणं त्याचा कंटाळा नाही आला पाहिजे, कारण आमच्या परमेश्वरानं चांगलं करणं आम्हाला शिकवलेलं आहे. आमेन. तर आता चांगला शमरोनी तुम्हाला आणि मला बनलं पाहिजे. म्हणा शेजाऱ्याला, चांगला शमरोनी बन, चांगला शमरोनी बन. हालेलुया. जगामध्ये आम्हाला चांगला शमरोनी दिसतो का? प्रश्न आहे. जगात तुम्हाला मला चांगला शमरोनी आढळतो का, जो सदैव मदतीस तत्पर असतो? बघा, एक उदाहरण बायबलच्या वचनाप्रमाणे, जगामध्ये भरलेली सगळी दुष्टाई काय भरलेली आहे? मला सगळ्या दुष्टाई. आणि जेवढी दुष्टाई भरली गेलेली आहे आणि तिचं सगळं जग तुम्ही आम्ही पाहतो. आणि ह्या अनितीच्या जगामध्ये देवाच्या वचनानुसार जर तुम्ही आम्ही जरी पाहिलं तर ते लोक ज्यावेळेस दुसऱ्यांना सहाय्य करतात, मदत करतात, त्यांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. टीव्हीवरती बघा, पेपरमध्ये बघा, रील्स मध्ये बघा, है ना, अजून मीडियामध्ये एक्स वाय झेड खाली उतारला आणि त्यांनी ह्या या ऍक्सिडेंट झालेल्या व्यक्तींना मदत केली, लगेच त्यांच्या पेपरला बातमी. बरोबर आहे. पण त्याच्या पाठीमागचा काहीतरी उद्देश लक्षात ठेवा. एक लक्षात बंद झालं का?
येशू मसीह की. तवन त्याला क्लिअर कर, दुसरा मोबाईल लाव. चला, एक गाणं गाऊ आपण तोपर्यंत. धन्यवाद. फूलों में रंग तूने डाला, पंछी को गाना तूने सिखाया.
तूने सिखाया, फूलों में रंग तूने डाला, पंछी को गाना तूने सिखाया.
बोलो, फूलों ओ सागर से गहरा प्यार तेरा,
आसमानों से तू है ऊंचा, धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद, धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद.
बोलो. ओ तू है यहोवा शालोम, आवाज.
शांति देने वाला
तू है यहोवा निसी,
जय दम देने वाला,
तू है यहोवा शालोम.
शांति देने वाला तू है यहोवा नीसी, जय दम देने वाला.
ओ सागर से गहरा प्यार तेरा,
आसमानों से तू है ऊंचा, धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद, धन्यवाद धन्यवाद.